आपण महाराष्ट्राच्या भूमीला, महाराष्ट्राच्या संस्काराला संपूर्ण देशात सुसंस्कृत मानतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रातले पक्षातले काही प्रमुख नेते जर अशा अर्वाच्य शब्दात काही आरोप करत असतील तर त्यांच्याबद्दल मी जास्त काय बोलणार, असं वक्तव्य प्रतापराव जाधव यांनी केलं आहे.
परिषद घेत शिंदे सरकारवरती टीका केली. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या मातीत अवदासा जन्माला आली, अशी ही टीका शिंदे सरकारवरती केली.
खरं म्हणजे आपण महाराष्ट्राच्या भूमीला, महाराष्ट्रातल्या संस्काराला सगळ्या संपूर्ण देशामध्ये सुसंस्कृत त्या ठिकाणी मानलं जातं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रातले काही पक्षाचे प्रमुख नेते जर अशा अर्वाच्य शब्दामध्ये जर कोणावर आरोप करत असतील तर त्याच्याबद्दल मी आणखीन जास्त काय बोलणार आहे.
इकडे धुनी भांडी करतात, मंदिर साफसफाईचे नाटक करतात, गद्दारांनी भगव्याला कलंक लावलाय, अशी ही टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
हे बघा, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे दिल्लीला जातात तो महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी आणण्यासाठी, आणि उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यांचे सहकारी दिल्लीला जातात ते सोनिया गांधीच्या पायाशी लोटांगण घालून की तुमच्या युतीमध्ये आम्हाला जागा ठेवा या महाविकास आघाडीमध्ये आणि आमच्या वाट्याला काहीतरी एखादी दोन जागा शिल्लकची द्या. यांचे सुद्धा आता लोटांगण दिल्ली दरबारी सोनियाच्या पायथ्याशी सुरू झालेले आहे.
शिंदेवरती टीका केली. ते म्हणाले की 1 मे 2024चा आधी तू मुख्यमंत्री नसशील, हा संजय राऊताचा शब्द आहे. मुख्यमंत्री आज आहे उद्या नाही, तुला रस्त्यावरच यावं लागेल.
माझाही त्या संजय राऊतला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माझाही शब्द आहे की आता संजय राऊत याचा मेंदू एवढा खराब झालेला आहे की आणखीन काही दिवसातच संजय राऊत स्वतःचे कपडे फाडून गल्ली बोळानं फिरताना लोकांना दगड मारताना तुम्हाला दिसेल.
उद्धव ठाकरेंनी टीका केली की मागच्या आठवड्यात लवादाने निकाल दिला, जल्लादाचं काम लवादाला दिले होते, मिंदे गट टाइमपास करायला न्यायालयात गेले आहे.
हे बघा, तो फक्त राहुल नार्वेकर हे स्वतः कायदेतज्ञ आहेत, वकील आहेत. या अगोदर सुद्धा निवडणूक आयोगाने हाच निकाल दिला होता आणि राहुलजी नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि आता यांचे सगळे आयुध संपलेत आणि म्हणून असे बेछूट आणि अतिशय हीन आणि खालच्या दर्जाचे आरोप ते या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाचे नेते असणाऱ्या माणसावर त्या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे यांनी या देशाची लोकशाही वाचली पाहिजे.
यांना चोर आणि लफंग्याच्या हाती शिवसेना दिली आणि हा निकाल त्यांची बायको ही मान्य करणार नाही, अशी टीका केली.
खरं म्हणजे संजय राऊतला, उद्धव साहेबाला आणि त्यांच्या चालाचपाट्यांना राहुलजी नार्वेकरचा निर्णय पटला का नाही पटला हे मी सांगणार नाही, पण निश्चित स्वर्गामध्ये बाळासाहेबांना हा निर्णय अतिशय आवडला असेल, अतिशय आनंद झाला असेल की जी कट्टर हिंदुत्ववादी शिवसेना मी उभी केली होती ती शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पायाशी लोटांगण घालणाऱ्या सत्तेसाठी हपापलेल्या लोकांकडे न देता आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वात तयार झालेल्या एका कट्टर शिवसेनेच्या कडं माझी शिवसेना आणि माझी निशाणी दिली, याचा आनंद मात्र स्वर्गामध्ये बाळासाहेबाला नक्की झाला असेल.
उद्धव ठाकरे यांनी सांगितले की जनता ठरवेल शिवसेना कोणाची, शिंदे आणि नार्वेकर यांनी जनतेत यावे, मग कळेल शिवसेना कोणाची आहे.
खरं म्हणजे शिंदे साहेब हे वारंवार जनतेमध्ये राहणारा माणूस आहे. तुम्ही पाहिला असेल 13 तारखेला चिखलीला आले तर जवळपास 100-200 लोकांनी त्यांचं त्या ठिकाणी स्टेजवर सर्व सेक्युरिटी बाजूला सारून त्यांचं स्वागत केलं. कोणी सेल्फ्या काढल्यात, कोणी त्यांचं हस्तोल्लंघन त्या ठिकाणी केलं. कुठेही सेक्युरिटी मधामध्ये त्या ठिकाणी आलेली नव्हती. पण उद्धव साहेबांच्या अनेक सभा Buldhana त आल्या, त्यांच्या 25 फुटाच्या रिंगणाच्या आत शिवसेनेचा लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रमुखासारखा एक प्रमुख पदाधिकारी त्यांच्या जवळपास सुद्धा फिरकू शकत नव्हता. आता जे संरक्षणाच्या गराड्यात राहत आहेत ते त्या ठिकाणी संजय राऊत असेल किंवा उद्धव साहेब राहत असतील. आपल्याला माहीत असेल की संजय राऊतांनी स्वतःची सेक्युरिटी वाढवण्यासाठी खोटे कॉल त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला कळवले की मला अतिरेक्यांनी धमकी दिली, माझी सेक्युरिटी वाढवा. आणि आता काल परवा मातोश्रीला सुद्धा धमकी आली, मातोश्रीची सेक्युरिटी वाढवा. असे हे नाटकं सेक्युरिटी वाढवण्यासाठी त्यांना करावं लागत आहेत. ते जर एवढे लोकप्रिय आहेत तर त्यांनी सर्व सेक्युरिट्या बाजूला घेऊन त्या लोकप्रियतेच्या जोरावर लोकांमध्ये मिसळावं, जसे एकनाथ शिंदे साहेब मिसळतात.